बघा तुम्हाला डिझाईन आवडली.
आणि मी ऑलरेडी बघितलाय हा फोटो मध्ये, पण तुम्ही बघू शकता जशी मी त्याला डिझाईन सांगितली तशीच त्यांनी मला करून दिले. So thank you so much.
Thank
क- तुम्ही बघितला, तुम्हाला कसं वाटला तुम्हाला बघून?
ऍक्च्युली मी दादाला दादाचं काम इन्स्टावरतीच बघितलेलं आणि मी त्याला इन्स्टावरती मेसेज केला स्वतःहून.
हा.
खाली आयडी देईन त्याचा, माझ्या पण इन्स्टाला त्याचा आयडी आहे. फक्त हेच नाही तर ह्याच्याकडे नाण्यांपासून प्लस बुके वगैरे सगळं काही आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत एक खास व्यक्तीला भेटायला आणि त्यांचा जे आम्ही ताट वगैरे सजवतो तोच ताट त्यांना द्यायला चाललो आहे. आणि तुम्ही ती कोण खास व्यक्ती आहे ती तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि एन्जॉय करा.
सो गाईज, आम्हाला खूप जास्त लेट झालंय, मला जायचंय पुढे कारण का माझी सगळी तयारी चालू आहे. पण दादा माझ्यासाठी भर रस्त्यात द्यायला आला. So thank you so much दादा, thank you so much.
बघा तुम्हाला डिझाईन आवडली.
आणि मी ऑलरेडी बघितलाय हा फोटो मध्ये, पण तुम्ही बघू शकता जशी मी त्याला डिझाईन सांगितली तशीच त्यांनी मला करून दिले. So thank you so much. आणि माझे रील्स बघा इन्स्टाला, मी टाकणारच आहे याच्या.
Thank you.
आणि लवकर लवकर दादाकडे ऑर्डर द्या आणि बुकिंग करा.
धन्यवाद, thank you. तुम्ही एवढ्या लांबून आले आमच्यासाठी, आमची आपले तुम तुम्हाला आवडलं आणि क- तुम्ही बघितला, तुम्हाला कसं वाटला तुम्हाला बघून?
ऍक्च्युली मी दादाला दादाचं काम इन्स्टावरतीच बघितलेलं आणि मी त्याला इन्स्टावरती मेसेज केला स्वतःहून की दादा मला असं सेम बनवून देशील का, तर मला तुला याच्यापेक्षा भारी बनवून देईल.
हा.
आणि त्यांनी खरंच खूप छान बनवून दिले. सो त्याचं काम तुम्ही बघा, मी खाली आयडी देईन त्याचा, माझ्या पण इन्स्टाला त्याचा आयडी आहे. सो नक्की जाऊन त्याला खूप सारे ऑर्डर्स द्या. आणि हा फक्त हेच नाही तर ह्याच्याकडे नाण्यांपासून प्लस बुके वगैरे सगळं काही आहे. सो नक्की जाऊन त्याचा पेज चेकआउट करा.
आणि ताईला अं, आपला हे ताट बघून ताट सजवलेला, तर ताईला पण खूप आनंद झाला आहे बघा.
हे घे.
बघू शकता तुम्ही किती सुंदर केलं दादांनी.
आणि आणि ताईने आपली ऑ- आपल्याला काही न विचार करता आपल्याला ऑर्डर दिली, तर ताई तुमचं आम्ही धन्यवाद मानतो का तुम्ही पण एवढ्या आमच्यासाठी एवढ्या लांबून आले आमच्या इकडे ऑर्डर द्यायला, आम्हाला खूप बरं वाटलं आणि धन्यवाद तुमचं पण.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you.
भेटूया साखरपुड्याला, या, खूप मज्जा करा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Tata, bye bye.